amravati जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी आठवडी बाजार समजल्या जाणाऱ्या शुक्रवार बाजारात गेल्या 7 महिन्यात 70 मोबाईल हरवल्याची घटना घडली होती. दर शुक्रवार बाजारात अनेकांचे मोबाईल चोरी जात होते. मात्र आता नवनियुक्त पोलीस निरीक्षक निलेश_करे रुजू झाल्यानंतर त्यांनी स्वतः अनेक पोलिसांना शुक्रवार बाजारामध्ये बंदोबस्त लावल्याने एकही मोबाईल चोरीची तक्रार आली नसल्याने नागरिकांनी पोलिसांचे अभिनंदन केलेत. पोलीस वाहनातूनच शुक्रवार बाजारात नागरिकांना आपल्या मौल्यवान साहित्यांची काळजी घेण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले.
amravati जिल्ह्यात सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची आठवडी बाजार म्हणजे चपरासीपुरा येथील शुक्रवार बाजार होय. या बाजारात अनेक ग्रामीण भागातून सुद्धा शेकडो हजारो नागरिक दाखल होत असल्याने अनेक भुकटे चोर दर शुक्रवार बाजारात दाखल होऊन अनेकांचे मोबाईल लंपास केल्याची घटना सुद्धा यापूर्वी घडली होती. या शुक्रवार बाजारात गेल्या 7 महिन्यात 70 मोबाईल हरवल्याची घटना घडली होती, तर 3 चोरीचे मोबाईल गुन्हे दाखल झाल्याची नोंद फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत अज्ञात चोरटा पोलिसांच्या हाती लागला नव्हता. अशातच आता फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे नवनियुक्त रुजू झालेले पोलीस निरीक्षक निलेश_करे यांनी घटनेची माहिती घेऊन 2 ऑगस्टला शुक्रवार बाजारामध्ये स्वतःसह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या तैनात केल्या. काहींना साध्या पोशाखात तर अनेकांना पोलीस पोशाखामध्ये पेट्रोलिंग करण्यास आदेश दिले. एवढेच नाही तर पोलिसांच्या वाहनातून नागरिकांना आपल्या मौल्यवान दागिने, मोबाईल आणि पैशांची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आल्याने नागरिकांनी सुद्धा तेवढीच काळजी घेतली. हा उपक्रम दुपारी आणि सायंकाळी रात्री सुद्धा राबविण्यात आला. अशामुळेच पोलीस ठाणेदार निलेश_करे यांच्या समाजसूचकतेने शुक्रवार बाजारातून एकही मोबाईल चोरी गेल्याची तक्रार दाखल झाली नाही. यानंतर आता येणाऱ्या आठवडी बाजारात पोलिसांची पेट्रोलिंग कायम राहणार, यासोबतच अज्ञात चोरट्याचा तपास लावण्यात येणार, अशी माहिती फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश_करे यांनी स्पष्ट केली. या मोहिमेमुळे ठाणेदार निलेश_करे सह पोलिसांचे आभार मानले आहेत.